Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार एकोणीसची भरती आहे ना मित्रांनो, ते अजून जी आर वगैरे काय आलेलं नाही आहे. तर टेम्पोररी एक पिंपरी चिंचवडमध्ये हजार पदांची भरती होणार आहे, म्हणजे हजार पोलीस पदांची भरती होणार आहे. तर नेमकं असं का पिंपरी चिंचवडमध्ये हजार पदांची भरती होणार आहे, त्याच्याबद्दलच आज आपण चर्चा करूया. आणि फिक्स मित्रांनो, हजार पदांची भरती या महिनाअखेरपर्यंत होणार आहे. चला तर आपण पूर्ण डिटेलमध्ये बघूया. तर पिंपरी चिंचवडसाठी हजार पोलिसांचा थापा हे पेपरमध्ये आलेले बघा, तुम्ही बघू शकतो. इकडं महाराष्ट्र टाइम्स पुणे पेपर आहे, बावीस एक दोन हजार एकोणीसचा पेपर आहे. भरपूर मित्र विचारतात कधी डेट आहे, कुठला पेपर आहे, त्यांच्यासाठी सांगतोय. तर नेमकं इकडं पिंपरी चिंचवडसाठी हजार पोलीस कशासाठी भरती होतात, तर पोलीस आयुक्त झालेले आहे मित्रांनो तिकडं. ओके, तर तुम्ही इकडं डिटेल वाचू शकता, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये वाचून दाखवतो. तर स्वतंत्र आयुक्त झाल्यामुळे पिंपरीमध्ये स्वतंत्र आयुक्त झाल्यामुळे तिथं एक हजार पोलिसांचा गरज आहे मित्रांनो. ओके, तर येत्या महिन्यामध्ये ते पूर्ण होईल असं पेपरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर इकडचे आयुक्त बघा तुम्ही, पिंपरी चिंचवडचे पद्मनाभम आहेत, आर के पद्मनाभम पद्मनाभम. ओके, तर शहरासाठी पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण पोलीस दलाच्या विभागाकडून राबवली जाणार आहे. तर महिन्याभरात ही प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. अन्य जिल्ह्यातून तीनशे ते पाचशे पोलीस शहरात दाखल होणार असून पुढील महिन्याअखेरीस किमान एक हजार पोलीस उपलब्ध होतील, असं त्यांनी एकदम क्लिअर सांगितलेलं आहे मित्रांनो. ओके, तर येत्या एक अजून एक तीन चार दिवसामध्ये जी आर निघेल आणि पिंपरी चिंचवडसाठी एक हजार पोलिसांची भरती या महिनाअखेरपर्यंत होणार आहे. ओके, तर दोन तीन दिवसामध्ये जी आर निघेल मित्रांनो. आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, आता जे आता भरतीचे नियम तर बदललेले आहेत आणि भरपूर मित्र कंटिन्यू मेसेज येतात की फिजिकलमध्ये काही चेंजेस झालेले आहे का, म्हणजे टायमिंगमध्ये काही चेंजेस झालेले आहे का. अजून आत्तापर्यंत तर कुठले जी आर आलेले नाही, फक्त तीनच इव्हेंट आहेत, ते तर सर्वांना माहीतच आहे कुठले कुठले इव्हेंट आहेत, सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक. ओके, तर लाँग जंप आणि फुलअप्स दोन्ही वगळण्यात आलेले आणि फिमेलसाठी लाँग जंप वगळण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर सांगायचं एवढंच उद्देश होतं की आता दोन हजार एकोणीसमध्ये भरती का आता इलेक्शन झाल्यानंतर निघणार आहे का, अजून काय जी आर तर निघालेलं नाही आहे. तर पिंपरी चिंचवडसाठी तर एक हजार पोलिसांची गरज आहे आणि ती भरती या महिनाअखेरपर्यंत होणार असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि त्यांनी सांगितलेलं पण आहे. ओके, तर तुम्ही पोलीस आयुक्त बघू शकता, आर के पद्मनाभम यांनी पूर्ण डिटेल सांगितलेले आहे, या पेपरमध्ये पण सांगितलेले आहे. ओके, तर पेपर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र टाइम्स पुणेचा आहे, बावीस एक दोन हजार एकोणीसचा पेपर आहे मित्रांनो. ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचा आहे नक्कीच इकडे जाऊन तुम्ही भरती देऊ शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो पोलीस भरती संबंधात आणि स्पर्धा परीक्षा संबंधात, ते व्हिडिओ तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे M K all news. Thank you for watching my video. Bye.